मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला खडकवासला मतदारसंघात उदंड प्रतिसाद. राज्य सरकारचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सर्वच स्तरातून मोठा प्रतिसाद मिळत असून शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख रमेश बापू कोंडे यांच्या विशेष पुढाकाराने खडकवासला मतदारसंघात विविध ठिकाणी बूथ स्तरावर या बहुचर्चित योजनेचे अर्ज भरून घेण्याची मोहीम राबवली जात असून महिला लाभार्थ्यांना सुलभरित्या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी रमेश बापू कोंडे आणि त्यांचे पदाधिकारी विशेष प्रयत्नशील आहेत. जिल्हा प्रमुख कोंडे यांनी संपूर्ण खडकवासला मतदारसंघामध्ये मतदार नोंदणी अभियान व शिवसेना सदस्य नोंदणी अभियान देखील राबवले असून या अभियानाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. युवक, नागरिक, महिला भगिनी यांनी मोठ्या प्रमाणात सभासद नोंदणीचा लाभ घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सामान्य महिला वर्गाला आधार देण्याची भूमिका घेतली असून या योजनेतून गरजवंत महिलांची आर्थिक चणचण काही प्रमाणात कमी होऊन त्यांना दिलासा मिळत असल्याचे रमेश बापू कोंडे यांनी सांगितले. सामान्य कुटुंबे नजरेसमोर ठेवून मुख्यमंत्र्यांनी ही योजना राबवत असून राज्यात प्रथमच एक आश्वासक नेतृत्व म्हणून स्वतःला सिद्ध केल्याचेही त्यांनी सांगितले.
रमेश बापू कोंडे हे आमच्या इथे यांनी लाडकी बहीण योजनेचा जो उपक्रम राबवलेला आहे त्याच्यामुळे आम्हाला खूप फायदा होत आहे. आम्हाला शासनाच्या ऑफिसमध्ये जाण्याची काही गरज लागलेली नाही आहे आणि आमचं काम हे सुलभरित्या पार पडत आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
जय महाराष्ट्र. मी रमेश कोंडे, शिवसेना जिल्हाप्रमुख पुणे. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आणि महायुतीच्या माध्यमातून जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा उपक्रम या ठिकाणी संपूर्ण राज्यभर राबवला जातो आहे. मुख्यमंत्री महोदयांनी ही योजना संपूर्ण महाराष्ट्रासाठी घोषित केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून खडकवासला विधानसभा मतदारसंघातील जी समाविष्ट गावं आहेत पुणे महानगरपालिकेची, या ठिकाणी या योजनेचा शुभारंभ करून पन्नास बूथ या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये लावलेले आहेत. त्या ठिकाणी आत्ता सध्या ती जी साईट आहे फॉर्म भरण्याची, ती साईट थोडीशी म्हणजे जास्त लोड असल्यामुळं चालत नाही आहे, परंतु आम्ही ऑफलाईनचे फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि ह्या तीन दिवसामध्ये खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत पंधरा हजार फॉर्म जमा झालेले आहेत आणि योजना चालू आहे. तळागाळातील महिलांना माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून एक मदतीचा हात या ठिकाणी देण्याचा हा उपक्रम आहे आणि महिला भगिनींनी या योजनेचं अतिशय जोरदारपणे स्वागत केलेलं आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद सगळ्या बूथवर या ठिकाणी लाभत आहे. महिला भगिनी आपलं स्वतःचं सगळे कागदपत्र घेऊन या ठिकाणी बूथवर येत आहेत, फॉर्म भरून देत आहेत.
त्याचबरोबर या माध्यमातून जे काही मतदार नोंदणी आहे त्यासाठी सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेचे सदस्य नोंदणी या माध्यमातून चालू आहे आणि लोक अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी महायुती सरकारची, संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची योजना यशस्वीपणे तळागाळातल्या शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी उत्सुक आहेत आणि लोकंसुद्धा अतिशय प्रेमाने या योजनेमध्ये सहभाग घेत आहेत आणि या योजनेच्या माध्यमातून त्यांना आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळं ही योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली जाते. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या योजनेला अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आढळून आलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.